kopargaon तालुक्यातील कोकमठाण शिवारातील एस जे एस रुग्णालयातील डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी आपल्या वेगवान आणि प्रभावी सेवेमुळे एका भीषण अपघातात गंभीर जखमी झालेल्या रुग्णाचे प्राण वाचवले. मिळालेल्या सेवेमुळे प्राण वाचल्याने अपघातग्रस्त रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयातील व्यवस्थापन, डॉक्टर, नर्सिंग स्टाफ या सर्वांचे आभार मानले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की, दिनांक आठ फेब्रुवारी रोजी हैदराबाद येथील साईभक्त कुलकर्णी परिवार आपल्या नऊ जणांच्या कुटुंबासह रेल्वेने रोटेगाव येथे उतरले आणि खासगी वाहनातून साई दर्शनासाठी शिर्डीला जात असताना कोपरगाव तालुक्यातील तळेगाव मळे शिवारात ट्रक आणि ओमनीच्या अपघातात ते सर्वजण जखमी झाले. या अपघातात तीन लहान मुले देखील जखमी झाली होती. अपघात झाल्यानंतर जखमींना उपचारांसाठी त्वरित कोपरगाव येथील एस जे एस रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टर, नर्स आणि इतर वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी कोणतीही वेळ न दवडता तातडीने उपचार सुरू केले. एस जे एस रुग्णालयाचे कार्यकारी संचालक प्रसाद कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांना उत्कृष्ट पद्धतीचे सेवा देण्यात येत असून या अपघातातील जखमींवर त्वरित शस्त्रक्रिया करण्यात आली आणि रक्तपुरवठा, ऑक्सिजन तसेच जीवनावश्यक औषधांची व्यवस्था तात्काळ करण्यात आली. यामुळे गंभीर अवस्थेत असलेल्या रुग्णांची प्रकृती सुधारली आणि त्यांचे प्राण वाचले. रुग्णालयातील physician doctor Sayali Thombare, neurosurgeon doctor Prasad Umbarkar, अस्थिरोगतज्ज्ञ doctor Sandeep Rajebahadur, बालरोगतज्ज्ञ doctor Anantkumar Bhange यांनी आवश्यक शस्त्रक्रिया करून रुग्णांना वेळेवर उपचार दिले असून medical director doctor Vishakha Rathod, रुग्णालय प्रशासनातील अधिकारी सचिन जानवेकर आदींसह नर्सिंग स्टाफ यांनी दोन आठवडे रुग्णांची काळजी घेतली. त्यामुळे सर्वांच्या प्रकृतीत अल्पावधीत सुधार झाल्याने शनिवारी त्यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आले. एस जे एस रुग्णालयाच्या स्टाफच्या तत्परतेमुळे अपघातग्रस्त रुग्णांना नवजीवन मिळाल्याने रुग्णांच्या नातेवाईकांनी रुग्णालयातील व्यवस्थापनाचे आभार मानले असून त्वरित मिळालेल्या वैद्यकीय सेवेमुळे मोठी जीवितहानी टळल्याचे त्यांनी सांगितले. याविषयी कुलकर्णी परिवारातील सदस्यांनी अधिक माहिती दिली आहे.
हैदराबादहून निघालो होतो शिर्डीला साईबाबाचं दर्शन घेण्यासाठी. आठ तारखेला अ, रोटेगावला उतरलो आणि तिथून आम्ही प्रायव्हेट व्हेकल हायर करून शिर्डीला जात होतो. तेव्हा सडनली ड्रायव्हरचा तोल गेला आणि अ, आमची व्हॅन जे आहे ते एका कॅनलमध्ये पडली आणि आमचा ॲक्सिडेंट झाला. ह्यात आम्ही आ, आमचे एट मेंबर्स, सगळे आठही अ, जण आमच्या फॅमिलीचे इंजर्ड झाले. त्यावेळेस तिथे लोकल जे पब्लिक होती, आम्ही आवाज दिल्यावर सगळे धावत आले आणि सगळ्यांनी आम्हाला तिथून रेस्क्यू केलं आणि एका ॲम्ब्युलन्सला बोलवलं. ते ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरनी आम्हाला इथे एस जे एस हॉस्पिटलला घेऊन आलं. ज- जेव्हा आम्ही इथं आलो तेव्हा इमिडिएटली आम आम्हाला कॅज्युअलिटीला शिफ्ट केलं होतं आणि सगळ्यांची इमिडिएटली सगळ्यांचे test, on the spot test, X-ray झाले, फर्स्ट एड झालं. जे अर्जंटली जे हँडल होत होतं, फ्रॅक्चर्स जे आयडेंटिफाय झाले होते त्याला पट्टी वगैरे केली गेली आणि जे काही आयडेंटिफाय झालं नव्हतं, जसं काही लोकांना काही सिरियस ब्लिडिंग होते, त्यांना फर्दर टेस्टची गरज होती, त्यांना I C यूमध्ये शिफ्ट केलं, एम आर I scannings वगैरे केलं. असं फर्स्ट डेमध्येच आम्ही आठ हजार आठही जणांची सिच्युएशन ना हॉस्पिटलच्या स्टाफनी, कॅज्युअलिटी टीमनी, सगळ्यांनी अंडर कंट्रोल घेतलं. जेव्हा आम्ही आलो होतो ते सिच्युएशन खूप डिफिकल्ट होती, कारण आम्ही एकटे दुकटे नाही नव्हतो, आठ मेंबर्स होतो, लहान लेकरंसुद्धा होते. अ, अचानक एवढे जण आलो तरीही स्टाफनी खूप व्यवस्थित आम्हाला सगळ्यांना हँडल केलं सिस्टमॅटिक पद्धतीने. ज्यांना I C Yula shift करायचं होतं त्यांना I C Yula shift केलं, ज्यांना अ, तेवढी मी I C यूमध्ये शिफ्ट करायची गरज नव्हती त्यांना जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं आणि as per the test, future जे टेस्ट होते ते सगळं केलं आणि आम्हाला सगळे सुविधा प्रोव्हाइड केल्या आणि आमची अ, छान काळजी घेतली.
आता अ, सगळे पेशंट कसे आहेत का?
व्यवस्थित आहेत. आम्हाला इथे येऊन तीन आठवडे झाले. आमचे सगळे ऑपरेशन, सर्जरी, जे काही प्रोसिजर्स होते ते सगळे कंप्लीट झालेत. आमचे फॅमिली मेंबर्स आता रिकवर होत आहेत. आम्ही सध्या ट्रॅव्हल करायला तयार आहेत म्हणून आम्ही अ, घरी जायचं
प्लॅन करत आहे.
स्पाईनचं ऑपरेशन कुणी केलं? ऑर्थोचं कुणी केलं?
डॉक्टर उंबरकर जे आहेत त्यांनी अ, अ, आमच्या फॅमिली मेंबरचं स्पाईनची सर्जरी केली. अजून डॉक्टर राजे बहादूर ह्यांनी मेजरली, कारण आमचे मोस्टली ऑर्थोचे केसेस होते, तर सगळ्यांना डॉक्टर राजे बहादूर यांनी हँडल केलं. सगळ्यांचे मेजर फ्रॅक्चर्स होते, अ, तरीही त्यांनी खूप कॉन्फिडेंटली आमचे सगळे केसेस हँडल केले. फक्त हँडल केले नाही तर आमच्या फॅमिली मेंबर्सला पण खूप कॉन्फिडन्स दिला त्यांनी आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवला. डॉक्टर भांगे हे हे पिडी हे जे पिडियाट्रिशियन आहेत त्यांनी सुद्धा आमच्या फॅमिलीच्या लेकरांना व्यवस्थित हँडल केलं. अजून डॉक्टर सायली ठोंबरे यांनी अ, सुद्धा आमच्या सगळ्या फॅमिलीला अटेंड केलं on a regular basis.
S J S hospital भेजे थे और आने के बाद इधर इमरजेंसी सिस्टम बहुत अच्छे थे और हमारे को सारे डॉक्टरों में मिनटों में लेके पूरा एक घंटे में स्टेबलाइज करके सारा कौन सा कौन सा आ, आ, क्या करना है, पूरा बॉडी का क्या क्या तकलीफ है, फ्रैक्चर किधर हुए, पूरा स्कैन करके वो सब सिटी स्कैन निकल के एक घंटे में हमारे को स्टेबलाइज कर दिया है। और किसी किसी को आई आई सी यू में रखना है, आई सी यू में रख के पूरा हमारे को सर्जरी करवा दिए है। अब हम बहुत हैप्पी है that we are all stabilized now and we thanks to the Sandeep Raj Bahadur sir, Vishakha madam and administration team Sachin sir who पहले उन्होंने इनिशिएट करके हम सबको इधर एडमिनिस्ट्रेशन लेके बिना पैसे बीच पूछ बिना पैसे सबको हमारे ह्यूमैनिटेरियन ग्राउंड से पहले एडमिट करके सब ने सब कर दिया है। और शालिनी मैडम ने वो तो आ, इस टाइम पीरियड में मैं एक एक बार ब्रीथलेस हो गया था मेरे लंग्स का फ्रैक्चर वजह से, तो मैं सोचा था वही मेरा आखिरी दिन, लेकिन शालिनी मैडम ने बहुत कोशिश करके मेरे को और ज़िंदगी ने वापस दिया था। मैं यही कहना चाहता हूँ कि Sandeep sir, Vishakha madam, Shalini madam, Umbarkar sir, ये सब हमारे लिए नेक्स्ट टू गॉड बन गए हैं।
फर्स्ट एड पासून जो आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये आलो होतो ना, तेव्हा एकदम एक फिफ्टी सिक्स्टी मेंबर्स स्टाफ होते. आम्हाला सगळे रिसीव्ह करून घेतलेत आणि एकट्या एकट्यापाशी दहा मेंबर्स राहून त्यांना फर्स्ट एड, आम्हाला करेक्ट फर्स्ट एड दिलेत. आणि आणि कोणाला कोणतं टेस्ट करायचं आहे, कोणता एक्सरे करायचा आहे, सी टी स्कॅन सगळं आम्हाला व्यवस्थित करून आणि कोणाला I C यूमध्ये ठेवायचं आहे, कोणाला कुठं ठेवायचं आहे, त्याने एकदम एक दोन घंट्यामध्ये आम्हाला करेक्ट फर्स्ट एड दिलेत. टोटल एट मेंबर्स आम्ही आलो होतो ॲक्सिडेंट होऊन. सर, सगळ्यांना प्रॉपर फर्स्ट एड मिळालं आहे, ते त्यासाठी आम्ही आता सगळ्या स्टाफला धन्यवाद करतो. आणि नर्सिंग स्टाफ मला कधी आधी I I C यूमध्ये घेऊन आलते. नर्सिंग स्टाफ प्रेरणा, भक्ती, सिकंदर आणि द्रुपद, ते फोर मेंबर्स आम्हाला इतकं कोऑपरेट दिलेत आणि चांगलं सर्व्हिस दिलेत पूर्ण फॅमिलीला. मॅनेजमेंट आणि डॉक्टर्स राजबहादूर सर आणि उंबरकर सर आम्हाला पूर्ण फॅमिलीला सेकंड लाईफ दिलेत त्यांनी. माझ्या मुलगाला, त्यानं सिक्स इयर्सचा आहे, त्याला तीन चार फ्रॅक्चर्स होते. त्यांना इतकं रडतो, पण त्याला सगळे त्याला समजून छान ट्रीटमेंट देऊन त्याला खेळवेत आणि त्यांना रडण्यासारखं बघून घेतलेत. सगळं नर्सिंग स्टाफ त्याला छान बघून घेतलेत. छान आहे म्हणून आम्ही ट्वेंटी वन डेज.
पुन्हा एकदा सांगा, कॅन्टीनचं काय?
कॅन्टीनचं फूड पण छान आहे आणि पौष्टिक आहे. त्यासाठी आम्ही ट्वेंटी वन डेज आम्हाला काही बोर झालं नाही. फूड आम्ही खाऊ शकलो. हेल्दी पण आहेत आम्ही सगळे.
ఈ లాంగ్వేజ్ కాకుండా వేరే.
ॲक्च्युली आम्ही आंध्राचे आहेत, पण आम्ही इथं ॲडजस्ट होऊ शकलो. फूड आणि स्टाफ सगळे आम्हाला कोऑपरेट केलेत.
లక్ష్మి, మాది హైదరాబాదు. మేము షిరిడి వెళ్తుంటే మాకు యాక్సిడెంట్ జరిగింది. మాకు మాకు ఇక్కడ భాష రాదు. అయినా ఒక డ్రైవర్, అంబులెన్స్ డ్రైవర్కు నమస్కారాలు ఫస్ట్. ఆయన మాకు మంచి హాస్పిటల్ చూపించాడు. ఇక్కడ వస్తే చాలా మంచి రిసీవ్ చేసుకున్నారు. అమ్మ ఒడిలో ఉన్నట్టుగా ఉంది మాకు. ప్రతి ఒక్కరి సర్వీస్ చాలా బాగుంది. రాత్రి లే పగలు ఎంత బాగా చేశారంటే అంత బాగా. నాకు ప్రతి ఒక్కరికి అభినందనలు చెప్పాలని అనుకుంటున్నా కానీ నాకు చెప్పడం రాదు. ఇక్కడ సిబ్బందికి, డాక్టర్లకు, ప్రతి ఒక్కరికి నా అభినందనలు.